स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मटकीला मोड कसे आणायचे ते बघणार आहोत. तर इथे मी मटकी सकाळी भिजत घातली होती. जवळजवळ 5 ते 6 तास मटकी भिजलेली आहे. तर इथे मी साधी मटकी घेतलेली आहे. तर आता ही मटकी आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुणार आहोत, म्हणजे त्या मटकीला वास येणार नाही. आता हे एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण त्यामधलं सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने का काढत आहे, कारण जर का मटकीमध्ये एखादी मटकी भिजली नसेल किंवा एखादा खडा असेल तर तो पाठीमागे राहतो, म्हणून अशा प्रकारे आपल्याला मटकी काढून घ्यायची आहे. आता संपूर्ण पाणी नितळून झालेलं आहे. तर आता हे आपल्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर त्यावरती आपण मटकी टाकून घेऊया. आणि व्यवस्थित त्याला बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आता हे बांधलेलं आपल्याला रात्रभर ठेवायचे आहे. तर मी एका टोपामध्ये त्याला ठेवून वरून झाकण ठेवणार आहे आणि असंच रात्रभर ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपण आपल्या मटकीला कसे मोड आले आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता किती छान मोड आलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा, एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.